महापालिका आरोग्य विभागाचे आणि डॉग व्हॅन निष्क्रिय कारभार व नियोजन शून्य आणि निष्क्रिय कारभारामुळे मिरज पोलीस स्टेशन परिसरातील भटक्या कुत्र्याने पाळीव मांजराला फाडून जिवंत मारलं. कित्येक वेळा विनंती करून सुद्धा मंगलटाकी परिसर, सिटी पोलीस स्टेशन आणि गुरुवारी परिसरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होत नाही. घरच्या सदस्याप्रमाणे लळा लावलेल्या पार्शियन विदेशी मांजराचा मिरजेत भटक्या कुत्र्याने घेतला जीव. मिरजेत भटक्या कुत्र्यांची समस्या पेरणीवर, डॉग व्हॅन आणि आरोग्य विभाग निद्रा अवस्थेत. मिरजेतील सिटी पोलीस स्टेशनमध्ये असणारे मुजावर कुटुंबीय त्यांच्या 4 ते 5 वर्षापूर्वीचे वर्ष मांजर मिल्की आज भटक्या कुत्र्याने जीव घेतला. घरातील सदस्याप्रमाणे जीव लावलेल्या मांजराचा असा जीव गेल्यामुळे सर्वत्र हळहळ आणि राग व्यक्त करण्यात येत आहे.
माझा नाव बुशरा झहीर मुजावर. आमच्या घराजवळ खूप कुत्री आहे, जी रातंदिन भुंकत असतात. आज आमचा मांजर मिल्की खिडकीत उभारल्याने कुत्रा येऊन ओढून नेऊन त्याला मारला. ह्याचा जबाबदार कोण आहे? आमचे आई वडील वारंवार सांगून सुद्धा कोणी काही केले नाही. आता आमच्या मिल्कीला परत कोण आणणार?